Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शिवसाईमध्ये अवतरली पंढरीची वारी. विठ्ठला विठ्ठला हरिओम विठ्ठला रामकृष्ण हरी विठुरायाच्या नामघोषात अवघा महाराष्ट्रच नव्हे तर अवघा आसमंत दणाणून निघतो. शिवसाई ज्ञानपीठ व युनिव्हर्सल स्कूलचे विद्यार्थी आज सकाळीच विठ्ठल रुक्माई व वारकऱ्यांच्या वेशभूषेत तयार होऊन शाळेमध्ये आले. शिवसाई ज्ञानपीठचा परिसर टाळ व मृदुंगाच्या निनादाने मंत्रमुग्ध झाला होता. दरवर्षीप्रमाणे शिवसाईचे विद्यार्थी वारकरी विठ्ठल रुक्माईच्या संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ महाराज इत्यादी संतांच्या वेशभूषेत पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी देखील पालकांच्या सहकार्याने वर्ग नर्सरी, ज्युनियर व सिनियर केजीचे चिमुकले विविध वेशभूषात पादचाऱ्यांना आकर्षित करीत होते. तसेच वारीमध्ये शिस्तीचे दर्शन घडत होते. या वारीकरिता भूषण कानडजे, ऋषिकेश टेकाळे, धनंजय उंबरहंडे, श्रीराज पोफळे, विवेक भुसारी यांनी शिस्तीची कमान क्रीडा शिक्षक सागर उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. वर्ग पहिली ते दहावीचे जवळपास एक हजार तीनशे विद्यार्थी पायी दिंडी वारीमध्ये विविध देखावे सादर करीत विठुरायाच्या नामाचा जयघोष करीत टाळ मृदुंग रस्त्याने पावली फुगडी खेळत उपस्थितांची वाहवा मिळवत होते. वर्ग चौथी व सहावीच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. अर्चना हिवाळे व सीमा बोदडे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. विठ्ठलाच्या वेशभूषेत ईश्वरी डुकरे, पार्थ मोहरकर, शौर्या हिवाळे, पालखीची धुरा ओमकार वाघ, जीवक धुरंदर यांनी सांभाळले. पालखीमध्ये विठ्ठल रखुमाई मोठ्या दिमाखात शोभून दिसत होते. सकाळीच वरुण राजा प्रसन्न झाले होते, परंतु विद्यार्थ्यांचा उत्साह व पालकांचे सहकार्य, शिक्षकांची खंबीर साथ असल्यामुळे पायी दिंडीचे यशस्वी आयोजन झाले. दिंडी सोहळा पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा महिला व पुरुषांची संख्या वाखाणण्याजोगी होती.
आज आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या निमित्तानं आज संपूर्ण महाराष्ट्रभर विठ्ठलांच्या भक्तीचं गुणगान गायलं जातं. अनेक भाविक भक्त पंढरपूरला विठ्ठलाच्या वारीमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात आहेत आणि त्याचाच एक म्हणून या ठिकाणी आम्ही या विठ्ठलाच्या भक्तीचा महती सांगण्याच्या दृष्टिकोनातून या शिवसाई स्कूलच्या वतीनं एक लहान मुलांची, या सर्व विद्यार्थ्यांची ही वारकरी दिंडी या ठिकाणी काढलेली आहे आणि त्या निमित्तानं या संपूर्ण आपल्याला जी संतांची परंपरा आहे ती परंपरा लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम या विद्यार्थ्याच्या वतीने होत आहे. मला आनंद होतो आहे की चांगल्या मला आनंद होतोय की चांगल्या अ, मुलांनी अनेक प्रकारच्या चांगल्या वेशभूषा केल्या आहेत आणि यामधून अ, एक प्रबोधनाचं काम ते करतायत.